जय धर्मेश, जय मल्हार. उद्या शिवरात्रीच्या निमित्त सर्व मल्हार भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चौऱ्या गळाला जाईन, शिवशंभूला डोळा भर पाईन. चौऱ्या गळाला जाईन, शिवशंभूला डोळा भर पाईन. बेलाच फुलाच घेऊन ताट, बेलाच फुलाच घेऊन ताट, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट. चौऱ्या गळाला जाईन, शिवशंभूचा त्रिशूळ नेईन. चौऱ्या गळाला जाईन, शिवशंभूला त्रिशूळ नेईन. निंबाचं निम नारळाचं घेऊन ताट, निंबाचं नारळाचं घेऊन ताट, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चौऱ्या गळाला जाईन, तिथला नंदी पाईन. चौऱ्या गळाला जाईन, तिथला नंदी पाईन. उदाच कापुराच घेऊन ताट, उदाच कापुराच घेऊन ताट, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट. चौऱ्या गळाला जाईन, गंगेत आंघोळ करीन. चौऱ्या गळाला जाईन, गंगेत आंघोळ करीन. तुपाची लावून फुलवा, तुपाची लावून फुलवा, महादेवाची पाहत होतो वा, महादेवाची पाहत होतो वा. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट. चौऱ्या गडाला जाईन, शिवशंभूचे दर्शन घेईन. चौऱ्या गडाला जाईन, शिवशंभूचे दर्शन घेईन. साऱ्या भक्तांना तुझाच आशीर्वाद, महादेवाची पाहत होतो वाट, महादेवाची पाहत होतो वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महादेवाची पाहत होतो वाट. धन्यवाद.